दाखवा. जर सक्सेस झालं तर त्या गाडीचा निकाल कॅन्सल केला जाणार आहे. 33 मध्ये डबल गाडी पाहिली असं ऑब्जेक्शन आलेलं आहे.
निशाल वर झालं. आता 38 सुटला पाहिजे. सुट्टी मेकर गाडी उड्या करा आणि गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 38 सुटला आणि 38 मध्ये एकूण 8 गाड्या पळत आहेत. 8 गाड्यामध्ये अटी आणि तडीची लढत चालू. बैलाबरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा सुद्धा कस पडला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 38 चा निकाल, निकाल आणि निकाल. 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नारायण टेंभी उंबरखेड बैलगाडा संघटना या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा संघटना.
आणि.